नगरमध्ये काय चाललंय? नगरकर, तुम्ही इतक्या वर्ष आमच्यापासून का लपवून ठेवलंय?
<laughs>
पुण्याचे लोक वैतागतील. मस्तानी झक मारते, मस्तानी नसतानी याच्यासमोर.
काहीच नाही मस्तानी त्याच्यासमोर. हा.
आणि मला आवडलं काय ना, नगरमधली जागा पण युनिक आहेत. म्हणजे इथे अशी रुंदी नाहीये पण लांबी आहे एकदम.
येस, डेप्थ जास्त आहे.
म्हणजे युजली मुंबईमध्ये मलई मिळते वरी, इथे आईस्क्रीम टाकलंय.
हा हा, आईस्क्रीम मिळते.
चला आपण ट्राय करूया. हे ना, हे हे बाप आहे.
ह्यात आईस्क्रीमचा फ्लेवर आहे, ह्यात नंतर लस्सीचा फ्लेवर लागतो लास्ट.
हे आई म्हणजे हे लस्सीच्या वरती गेलंय जरा. ह्याला काय नाव द्यायचं असेल त्याला स्पेशल लस्सीच नाव दिलं पाहिजे.
येस,
माझं नाव अनिल राजपूत आहे आणि माझ्या आजोबांनी हे अ, चालू केलं होतं. ॲक्च्युली आपल्या कोहिनूर समोर पहिले हातगाडी होती.
चाळीस रुपये आणि साठ रुपये कसं काय तुम्हाला परवडतं?
मॅनेज होतं सर ते नगरमध्ये मॅनेज होतं.
हा? नगरमध्ये मॅनेज होतं. नगरकर, तुम्हाला इकडे गर्दी नको आहे ना की बाहेरची मंडळी येतील, गर्दी करतील, मग आम्हाला काय खायला मिळणार नाही.
गर्दी गर्दी
थॉट चांगला होता तुमचा, थॉट खरंच चांगला होता. तुमचा इरादा आम्ही कंप्लीट होऊ देणार नाही होत. आम्ही या जागेला फेमस करतो. सर्वात टॉपला जी आहे ती यांची स्पेशल लस्सी आहे, त्याला मिळतात माझ्याकडनं डायमंड थम्सअप. एक मग अशी मी चुकून तुम्हाला पुणेकरांना कधी बोललो तुम्हाला वाईट वाटेल, पण माझं म्हणणं आहे मला शिवाय घालायच्या आधी ना इथे या, हे ट्राय करा, आणि जर तुम्हाला नाही पटलं की अमेय तू खोटं बोलतोयस, मग मला शिवाय घाला, मी नक्की त्या शिवाय ऐकीन. पण बिफोर इथे न खाता तुम्ही जर बोललात की ना तो आमच्या पुण्याचा कसा बोलू शकतो आणि मस्तानी मित्र, या इथे हे ट्राय करा आणि मग बोला.
न खाता.